आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नाशिक डहाणू नवीन ब्रॉडगेज रेल्वे लाईन प्रकल्पासाठी अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी एकूण दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी खर्च करण्याला रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. त्र्यंबकेश्वर आणि वाणगाव मार्गे नाशिक ते डहाणू हा शंभर किलोमीटरचा रेल्वे मार्ग दोन प्रमुख शहरांना जोडेल. जगभरातल्या सर्व डिजिटल व्यवहार करणाऱ्या ॲप्सना भारताच्या युपीआय ॲपनं मागे टाकलंय. डिजिटल माध्यमातून गेल्या एप्रिल ते जुलै या तीन महिन्याच्या कालावधीत व्यवहारांमध्ये सदतीस टक्क्यांची वाढ नोंदवली गेली आहे. यामधून एक्क्याऐंशी लाख कोटी रुपयांचे डिजिटल व्यवहार झाले आहे. Global payments hub Pay Secure या संस्थेच्या सर्वेक्षणानुसार प्रत्येक सेकंदाला तीन हजार सातशे एकोणतीसहून अधिक डिजिटल व्यवहार युपीआयच्या माध्यमातून होते होत आहेत. देशाच्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये सहा टक्क्यांहून अधिक वाढ नोंदवली गेल्याची माहिती वाणिज्य मंत्रालयानं काल जारी केलेल्या अहवालात दिली. औद्योगिक उत्पादन निर्देशांकातील प्रगतीत सिमेंट, कोळसा, खनिज तेल, विद्युत, खतं, नैसर्गिक वायू, खनिज शुद्धीकरण क्षेत्र आणि पोलाद अशा क्षेत्रातील उत्पादनांचा एकत्रित चाळीस टक्के वाटा आहे. हवाई गुणवत्ता निर्धारण महासंचालनालयानं आज देशभरात स्थापना दिवस साजरा केला. नाशिक जिल्ह्यात ओझरमध्ये यानिमित्त विशेष पंधरवड्याचं आयोजन झालं. एच एल मधल्या कार्यालयाकडून यापूर्वी रशियन विमानांच्या दर्जावर देखरेख ठेवली जात होती. आता पश्चिमी देशातून आलेल्या विमानांच्या देखरेखीचं काम आलं आहे. या कार्यालयातले कर्मचारी यासाठी सज्ज असल्याचं अतिरिक्त महासंचालक सतीश कुमार यांनी सांगितलं. पोलीस खात्यानं समाजात बदल घडवून आणावा अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा असते, परंतु हेच लोक समाजातील शक्य ते सर्व कायदे मोडीत काढतात. जेव्हा आपण परदेशात जातो तेव्हा आपण कोणतीही तक्रार न करता स्थानिक नियमांचं पालन करू लागतो. तेच नियम भारतात परत आल्यावर आपण पाळत नाही. याचा अर्थ शिस्त राखणं आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणणं हे कोणत्याही बाह्य घटकावर अवलंबून नाही, तर केवळ स्वनियमनावर अवलंबून आहे. जर आपण स्वतःला आपल्या समाजातील नियम पाळण्याची सवय घातली तर एक दिवस आपण भारतातील सर्व शहरांमध्ये संपूर्ण शिस्तबद्ध समाज अनुभवू, असा आशावाद नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी आपल्या बीजभाषणातून व्यक्त केला. नाग विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्स अर्थात एन व्ही सी सीतर्फे राजवाडा पॅलेस इथं नुकत्याच आयोजित व्यापारी पोलीस संवाद प्रसंगी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.